कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Instituteच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, की तुम्हाला ही साठ हजार रुपये स्कॉलरशिप मिळवण्याची संधी आहे. तर तुम्हाला साठ हजार स्कॉलरशिप मिळवण्यासाठी कोणत्या कोणत्या अटी आणि कोणते कोणते क्रायटेरिया आहेत आणि तुम्ही इयत्ता आठवीमध्ये साठ हजार स्कॉलरशिप कशी मिळवू शकता हे आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे ही N M M S नावाची एक्झाम घेते. आता ही N M M S नावाची जी एक्झाम आहे ती ऑल ओव्हर इंडियामध्ये होते. बघा, ही National Means cum Merit Scholarship Scheme exam, ही एक्झाम दरवर्षी घेतली जाते आणि ह्या एक्झाममध्ये जे विद्यार्थी पास होतात, उत्तीर्ण होतात, त्यांना साठ हजार रुपये स्कॉलरशिप मिळते. किती? साठ हजार रुपये. पाच. आता ते परीक्षेला फॉर्म कसा भरायचा, काय कसं भरायचं, ते परीक्षेचे पेपर आपल्याला चेक करायचे तर ते कुठे चेक करायचे, हे सगळं आजच्या लेक्चरमध्ये आपण सा सांगणार आहोत. तर बघा, आजचा लेक्चर चालू करताना की तुम्हाला ही साईट तुम्ही सर्च करा, गुगलला जाऊन तुम्ही national N M M S जरी नाव टाकलं तर तुम्हाला हे ही साईट ओपन होईल. ही साईट ओपन झाल्यानंतर ही साईट ही साईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला असं तुम्ही स्क्रोल करत गेले की तुम्हाला इथं येईल बघा प्रश्नपत्रिका व उत्तरसूची. मग दोन हजार चोवीस पंचवीसचा पेपर जो आत्ता झालेला आहे त्याची प्रश्नपत्रिका बघायला मिळेल तुम्हाला. तेवीस चोवीसची प्रश्नपत्रिका मिळेल, बावीस तेवीसची, म्हणजे तुम्हाला जवळ जवळपास सगळ्या क्वेश्चन पेपर तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण बघूया चोवीस पंचवीसचा पेपर. बघा, अशा पद्धतीने ते येईल. मग तुम्हाला कोणते कोणते माध्यम आहेत बघा पेपर देण्यासाठी. आता तुम्ही महाराष्ट्रामधून देताय म्हणजे तुम्ही मराठी माध्यमातूनच पेपर द्याल. मराठी आहे, हिंदी आहे, इंग्रजी आहे, तर तुम्ही एवढ्या लँग्वेजवरून मधून पेपर देऊ शकता. बाकीचे पण लँग्वेज आहेत, उर्दू आहे, तेलुगू आहे, कन्नड आहे, गुजराती आहे, ह्या सगळ्या लँग्वेजमधून तुम्ही एक्झाम देऊ शकता आणि साठ हजार रुपये स्कॉलरशिप मिळवू शकता. मग ह्या पेपरमध्ये हा जो पेपर आहे तर पेपरची काठिण्य पातळी काय असते, पेपर कोण देऊ शकतं, कोण देऊ शकत नाही, तर ते आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर पेपर बघा, ह्या अशा टाईपचा पेपर आपल्याला येतो. दोन हजार चोवीस पंचवीसचा पेपर आहे, नव्वद मिनटं वेळ असते, अठ्ठेचाळीस पानाचा पेपर आहे हा. आणि हे बघा, हा पहिला पेपर, हा बुद्धिमत्तेचा पेपर, तर हा आपण इंग्लिशमध्ये डाउनलोड केलेला आहे. ठीक आहे, आपल्याला बाकीचे हे सॉरी मराठीमध्ये डाउनलोड केला आहे. हा दोन्ही लँग्वेजमध्ये येतोय. बघा क्वेश्चन हा ह्या पेजवर बघा तुम्ही, आपण दोन्ही पेज एकदमच ओपन करूया.
बघा, हां, तर हा जो क्वेश्चन आहे हा पाच नंबरचा क्वेश्चन आणि पुढच्या पेजवर पाच नंबरचाच क्वेश्चन आहे आणि तो कशात आहे तर तो आहे इंग्लिशमध्ये. म्हणजे दोन लँग्वेजमध्ये आपल्याला पेपर मिळतो. ठीक आहे, दोन लँग्वेजमध्ये आपल्याला पेपर बघायला मिळतोय, इंग्लिशमध्ये पण आणि मराठीमध्ये पण. तर तो पेपर अशा अशा पद्धतीचा येतोय. ठीक आहे, तर एकदा तुम्ही पेपर स्वतः डाउनलोड करा आणि बघू शकता तुम्ही की याला तुम्हाला चाळीस टक्के मार्काला पासिंग असते. प्रत्येकाला मार्किंग कशी असते तेही आपण बघूया. हा झाला पहिला पेपर. आता जो दोन नंबरचा पेपर आहे बघा सॅटचा, तर सॅटच्या पेपरमध्ये काय काय असतं तेही बघूया आपण. तर हा सॅटचा पेपर की ज्यामध्ये आपल्याला विज्ञानाचे प्रश्न दिसत आहेत. हे बघा विज्ञानाचे प्रश्न. त्याच्यानंतर आपल्याला लोकसंख्या वाढ म्हणजे भूगोलाचे प्रश्न आहेत हे, आणि हे गणिताचे प्रश्न, आणि त्याच्यावरती आपल्याला इतिहासाचे पण प्रश्न दिसतील. म्हणजे हा जो शाळेतला जो अभ्यास आहे तर तो शाळेतलाच अभ्यास येथे जास्त आहे. ठीक आहे, मग आपण बघूया की हा पेपर कोण कोण देऊ शकतं, काय काय. तर माहितीपत्रक तुम्हाला तिथेच मिळून जाईल, माहितीपत्रक तुम्ही लगेच डाउनलोड करून बघू शकता. तर बघा, तर हे माहितीपत्रक, तर ह्या माहितीपत्रकात काय दिलंय की हे परीक्षा कोण कोण देऊ शकते. तर योजनेचं उद्दिष्ट काय आहे की आता आठवीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणे. आता तुम्हाला एकदम सोप्या ह्याच्यात सांगतो की काय केलेलं आहे की भारताची एक स्कीम आहे सर्व शिक्षा अभियान, सर्व शिक्षा अभियान. भारताची जी घटना आहे घटनेमध्ये शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन या साली शहाऐंशीवी घटना दुरुस्ती दोन हजार दोन साली सर्व शिक्षा अभियानातून काय सांगण्यात आलं की एक नवीन मूलभूत हक्क त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आला आपल्या घटनेमध्ये एकवीस ए, आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलं की इयत्ता म्हणजे आठ सहा सहा ते चौदा वयोगटातील जे विद्यार्थी आहेत तर त्यांना शाळेने मोफत शिक्षण द्यायचं आहे. कसं शिक्षण द्यायचं आहे तर मोफत शिक्षण द्यायचं आहे, कंपल्सरी एज्युकेशन करायचं आहे त्यांना. तर चौदा वर्षानंतर म्हणजे तुमची आठवी चौदाव्या वर्षी कंप्लीट होती, आठवी तुमची चौदाव्या वर्षी कंप्लीट झाली की मग तुम्ही नववीला जाताय. मग नववीला पण तुम्ही जाण्यासाठी तुम्हाला काहीतरी प्रोत्साहन मिळावं, नववीला तुम्ही जाऊन काहीतरी प्रोत्साहन असलं तर तुम्ही चांगला अभ्यास कराल, तर त्या प्रोत्साहनासाठी ही योजना चालू केलेली आहे. तर ही आहे ह्या योजनेचं उद्दिष्ट. मग ही योजना काय करते की दरवर्षी आपल्याला किती रुपये देते तर बारा हजार रुपये बारा हजार रुपये आपल्याला मिळतात. तर ते कशा पद्धतीने मिळतात, कुणाकुणाला ते पैसे मिळणार आहेत, तर ते आपण सगळं ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, परीक्षेचे स्वरूप. महाराष्ट्र राज्यासाठी ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यातर्फे जिल्ह्यातील विविध केंद्रावर ही आत्ता झालेल्या परीक्षेसाठी बोलत आहेत. आणि शिष्यवृत्ती म्हणजे ही परीक्षा कधी होते, तर ही परीक्षा डिसेंबर महिन्यात होते, हे लक्षात घ्या. ही परीक्षा डिसेंबर महिन्यात होते. दुसरं गोष्ट काय आहे की शिष्यवृत्तीत पास ठरलेल्या विद्यार्थ्यास दरमहा हजार रुपये, प्रत्येक महिन्याला हजार रुपये शिष्यवृत्ती मिळते. प्रत्येक महिन्याला किती रुपये शिष्यवृत्ती मिळते, तर हजार रुपये. मग पात्रता, कोण कोण पात्र आहेत ही परीक्षा देण्यासाठी, तर पात्रता निकष बघूया आपण. हे बघा, महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासकीय म्हणजे तुमची शाळा कशी पाहिजे, शासकीय पाहिजे, गव्हर्नमेंट मान्य पाहिजे, प्रायव्हेट स्कूल नको आहे. जे प्रायव्हेट स्कूलचे विद्यार्थी आहेत त्यांना ही परीक्षा देता येणार नाही. शासकीय, शासन मान्य अनुदानित की शास शासनाची स्कूल असेल, झेडपी स्कूलच्या प्रत्येक झेडपी स्कूलच्या विद्यार्थ्यांना देता येईल. दुसरी गोष्ट, शासन मान्य अनुदानित म्हणजे रयत संस्था आहे किंवा मोठ्या मोठ्या संस्था आहेत आणि त्या अनुदानित आहेत. तिसरी गोष्ट, स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या आणि खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस परीक्षेस बसता येते. ठीक आहे. तर पहिला नियम काय आहे की गव्हर्नमेंटची शाळा पाहिजे किंवा गव्हर्नमेंटनी त्यांना अनुदान दिलं पाहिजे. प्रायव्हेट स्कूल चालेल का? प्रायव्हेटच्या विद्यार्थ्यांना बसता येणार नाही, हे लक्षात घ्या. पालकांचे आई वडील व दोघांचे मिळून वार्षिक उत्पन्न साडेतीन लाखपेक्षा कमी असावे. आई वडिलांचे दोघांचे उत्पन्न किती पाहिजे? साडेतीन लाखापेक्षा कमी पाहिजे. नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतरांनी तहसीलदारांच्या तलाट्यांच्या गतवर्षाचा आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकांकडे जमा करावा. म्हणजे तुम्हाला जर पेपर द्यायचा आहे तर तुम्ही आत्ता दोन हजार पंचवीस सव्वीस पंचवीस सव्वीसचा उत्पन्नाचा दाखला काढून घ्या आणि तो उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांकडे जमा करा. ह्या परीक्षेला बसायचा असेल तर सदरचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवावा आणि तो उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकांनी शाळेत ठेवावा. आता विद्यार्थी विद्यार्थिनी इयत्ता सातवीमध्ये किमान पंचावन्न टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा. म्हणजे शाळेतले मार्क म्हणजे तुम्हाला तुमच्या आता सातवीचे पेपर चालू होतील तर सातवीच्या पेपरला पंचावन्न टक्केपेक्षा जास्त मार्क पाडायचेत. आता पंचावन्न टक्के खूप कमी आकडा आहे, तुम्ही निदान साठ पासष्ट टक्के तरी मार्क मिळवा, जेणेकरून तुम्हाला ह्या परीक्षेला बसता येईल आणि तुम्हाला साठ हजार स्कॉलरशिप मिळवता येईल. अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचा विद्यार्थी किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा.
तर बघा पन्नास टक्के पंचावन्न टक्के खूप जवळजवळ आहे, तर तुम्ही साठ टक्केपेक्षा जास्त गुण मिळवावे ह्या परीक्षेमध्ये. आता पुढे बघा, आता खालील विद्यार्थी सदर परीक्षेत अपात्र आहे. कोणते विद्यार्थी ह्या परीक्षा देऊ शकत नाही? तर विना अनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, जवाहर नवोदय नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, शासकीय वसतिगृहाच्या सवलतीचा, भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी, सैनिकी शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी हे ह्या परीक्षेसाठी काय आहेत? अपात्र आहेत. हे परीक्षा देऊ शकत नाहीत, हे लक्षात घ्या. आता ह्या परीक्षेचा पेपरचा फॉर्मॅट कसा असतो आणि कशा पद्धतीने पेपर येतो ते पण आपल्याला बघावे लागेल. हे योजनेचे उद्दिष्ट तर आपण बघितलेले आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर हे ऑनलाईन फॉर्म हे ते कसा भरायचा, किती रुपये शुल्क असते ते आपण सगळं बघूया. एकशे वीस रुपये फक्त फॉर्म फी असते, जास्त काय नसते. ह्या परीक्षेचे स्वरूप कसे असते बघा, की सदर परीक्षेचे वेळापत्रक खालीलप्रमाणे, की या परीक्षेमध्ये पात्रता गुण किती आहेत तर ते आहेत चाळीस टक्के, चाळीस टक्केला पासिंग असतं. पहिला पेपर असतो MAT, M A T, mental ability test, त्यालाच मराठीत म्हणतात बौद्धिक क्षमता चाचणी. त्याला एकूण गुण असतात नव्वद, एकूण प्रश्न असतात नव्वद आणि एकूण वेळ असतो नव्वद. आणि जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांना तीस मिनिटं जास्त असतात, म्हणजे ते दोन तास पेपर देऊ शकतात. आता येथे एका मिनिटात एक प्रश्न, एक मिनिट एक प्रश्न असा तो फॉर्मॅट आहे. एका मिनिटात एक प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. परीक्षेचा वेळ काय आहे? सकाळी साडेदहा ते बारा, ठीक आहे, साडेदहा ते बाराचा हा वेळ आहे. त्याच्यानंतर दीड तासाचा ब्रेक, एक तासाचा ब्रेक आहे, साडेबारा ते दीडचा ब्रेक आहे. आणि त्या ब्रेकनंतर शालेय क्षमता चाचणी पेपर दोन हा चालू होतो. तो पण पेपर किती वेळाचा आहे तर तोही नव्वद प्रश्न, नव्वद गुण आणि नव्वद मिनिटाचा पेपर आहे, दीड तासाचा पेपर आहे. सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण किती आहे? चाळीस टक्के. म्हणजे पेपर किती मार्काचा आहे? एकशे ऐंशी मार्काचा. एकशे ऐंशी मार्कापैकी चाळीस टक्के किती झाले? चाळीस टक्के बघा बहात्तर मार्क झाले. बहात्तर मार्क पाडायचे. आता नुसते बहात्तर मार्क पडून जमत नाही, तर पेपर एक आणि पेपर दोन असे दोन पेपर आहेत. तर पहिल्या पेपरला छत्तीस मार्क, दुसऱ्या पेपरला छत्तीस. हे छत्तीस मार्क कितीपैकी मिळवायचे आहेत? नव्वद पैकी मिळवायचे आहेत आपल्याला, ठीक आहे. आणि जे विद्यार्थी एस सी एस टी दिव्यांग कॅटेगरीतून आहेत त्यांना किती टक्के मार्क मिळवायचे आहेत? बत्तीस. मग एकशे ऐंशीच्या बत्तीस किती येतं बघा, शून्याला शून्य गेलं, अठरा दोन्ही छत्तीस, चोपन्न आणि तीन सत्तावन्न, सत्तावन्न पॉईंट सत्तावन्न पॉईंट सहा म्हणजे जवळपास अठ्ठावन्न गुण त्यांना मिळवायचे आहेत. किती गुण मिळवायचे आहेत? अठ्ठावन्न. म्हणजे ओपन कॅटेगरीला किती मिळवायचे आहेत? ओपन कॅटेगरी म्हणण्यापेक्षा एस सी एस टी दिव्यांग सोडून जे विद्यार्थी आहेत त्यांना बहात्तर गुण मिळवायचे आहेत आणि जे बाकीचे एस सी एस टी आहेत, दिव्यांग आहेत, त्यांना फक्त अठ्ठावन्न गुण मिळवायचे आहेत. म्हणजे एकोणतीस एकोणतीस मार्क पाडायचे दोन्ही पेपरला, त्यावेळेस ते ह्या स्कॉलरशिपसाठी पात्र ठरतात. मग पुढे बघूया आपण की ह्या परीक्षेसाठी किती विषय आहेत. तर ह्या परीक्षेसाठी दोन विषय आहेत. पहिला विषय आहे मॅट, आपण बघितलं. ही मानशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारणभाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनावर आधारित नव्वद बहुपर्यायी व वस्तुनिष्ठ पर्याय प्रश्न असतात. आता आपण पेपर बघितला तर तो पेपर मॅटचा होता, कशा पद्धतीचा पेपर आहे. दुसरा पेपर असतो सॅटचा. ही सामान्यतः इयत्ता सातवी व इयत्ता आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. बघा, तुम्ही आता सातवीचा अभ्यास करताय तर सातवीचाही अभ्यास महत्त्वाचा आहे आणि सातवीच्या अभ्यासासोबत तुम्हाला आठवीचा अभ्यास म्हणजे दोन्हीही तुम्हाला अभ्यास महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये सामान्य विज्ञान पस्तीस गुण, समाजशास्त्र पस्तीस गुण, गणित वीस गुण असे विषय आहेत. बघा, लक्षात घ्या, सामान्य विज्ञान, मग खूप मुलं समाजशास्त्राकडं दुर्लक्ष करतात. मग समाजशास्त्रामध्ये काय येतं? इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र. तर ह्या तीन विषयाला मिळून पस्तीस गुण आहेत आणि तुमची पासिंग आहे छत्तीस गुणाला. म्हणजे हे तीन विषय जरी चांगले केले तुम्ही आणि बाकीचं सामान्य विज्ञान एक दहा मार्क आणि गणिताला दहा मार्क जरी मिळवले तर तुम्ही फिफ्टी प्लस सहज गुण मिळवू शकता. तर हे लक्षात घ्या की आपल्याला हे पेपर किती चांगल्याने करायचे आहेत. मग ते उपविषयावर गुणांची विभागणी कशी आहे तर बघा, सामान्य विज्ञानाला भौतिकशास्त्राला अकरा गुण मिळतात, रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्रीसाठी अकरा गुण आणि जीवशास्त्रासाठी तेरा गुण आहेत. समाजशास्त्रात प पस्तीस गुणांचा पेपर असतो, इतिहासाला पंधरा गुण, नागरिकशास्त्राला पाच गुण आणि भूगोलाला पंधरा गुण आणि गणित हा विषय वीस गुणांसाठी असतो. आता हा पेपर कोणत्या कोणत्या भाषेंमध्ये देऊ शकतो आपण? तर बघा, मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड या सात माध्यमातून हे पेपर आपण देऊ शकतो. सर्व विद्यार्थ्यांना मूळ माध्यमाबरोबर इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका एकत्र देण्यात येते, हे पण लक्षात घ्या. आता विद्यार्थ्यांना यापैकी कोणतेही एकच माध्यम घेता येईल. दोन्ही प्रश्नपत्रिकांसाठी स्वतंत्र उत्तर उत्तरपत्रिका दिल्या जातील. प्रत्येक प्रश्न क्रमांकापुढे पर्यायासाठी चार वर्तुळे असतील.
योग्य पर्यायाचे वर्तुळ निळे काळे बॉलपेनने पूर्णतः रंगवून उत्तर नोंदवायचे आहे. पेन्सिलचा वापर केलेली अपुरी अंशतः रंगवलेली उत्तरे यांना गुण दिले जाणार नाहीत, हे लक्षात घ्या. एकापेक्षा अधिक वर्तुळास नोंदवलेली उत्तरे, चुकीच्या पद्धतीने नोंदवलेली उत्तरे, व्हाईटनर खोडाखोड करून नोंदवलेली किंवा गिरवलेली उत्तरे यांना गुण दिले जात नसतात. आता ह्याचं प्रवेशपत्र हे ते आत्ताच आपण बघण्याची गरज नाही, कारण की हे आपण पेपर जसा जसा आपण जवळ येईल त्यावेळेस आपण ते सांगूयाच. आता पुढे बघा की विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या उत्तरपत्रिकांची तपासणी संगणकामार्फत करण्यात येते. त्याच्यामुळं तिथं आपण चॅलेंज करू शकत नाही की माझा पेपर चुकीच तपासला आहे तपासला, काही आपण चॅलेंज करू शकत नाही. उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन करताना वजा गुण पद्धतीचा अवलंबन केला जात नाही, निगेटिव्ह मार्किंग नाही. त्याच्यामुळं एकशे ऐंशीच्या एकशे ऐंशी गोल रंगवून यायचे, एकही गोल शिल्लक ठेवायचा नाही. खबरदारीचे सर्व उपाय योजना यांचा विचार करून बिनचूक गुण यादी तयार करण्यात येते. त्यामध्ये अनुसूचित जातीच्या, अनुसूचित जमातीच्या, विमुक्त व भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्गीयांसह दिव्यांग विद्यार्थी आरक्षणातील केंद्र शासनाने निश्चित केलेल्या कोट्यानुसार जिल्हानिहाय संवर्गनिहाय विद्यार्थ्यांची निवड करण्यात येईल. तर बघा कोणाकोणाला स्कॉलरशिप मिळणार आहे, किती विद्यार्थ्यांना मिळणार आहे तेही बघूया. बघा, अखिल भारतीय पातळीवर N M M S शिष्यवृत्तींचा एक लाख इतकी संख्या आहे. किती विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप मिळते? एक लाख. किती विद्यार्थ्यांना? एक लाख. मग तुम्ही मला सांगा की तुम्ही आत्ता जर कॅल्क्युलेशन केलं तर गव्हर्नमेंटची शाळा आणि प्रायव्हेट शाळा, तर प्रायव्हेट शाळेत सध्या मुलांचा ओढा जास्त आहे, तर प्रायव्हेट शाळेतल्या मुलांना तर ही एक्झामच देता येत नाही. मग राहतात कोणत्या? गव्हर्नमेंटच्या स्कूल. तर गव्हर्नमेंटच्या स्कूलमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत आणि ज्यांचं उत्पन्न साडेतीन लाखापेक्षा कमी आहे तर त्यांना साठ हजार रुपये स्कॉलरशिप मिळवणं एकदम सोपं आहे, हे पण लक्षात घ्या. आणि महाराष्ट्रासाठी अकरा हजार सहाशे ब्याऐंशी इतका कोटा निश्चित करून दिला आहे. म्हणजे तुम्ही जर भारताचा विचार केला तर अठ्ठावीस राज्य आहेत, अठ्ठावीस राज्यात एक लाख विद्यार्थ्यांना, त्याच्यातल्या महाराष्ट्रामध्ये अकरा हजार सहाशे ब्याऐंशी एवढी मोठी संख्यामध्ये स्कॉलरशिप वाटण्यात येते. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये कोट्यानुसार व राज्याच्या संवर्गनिहाय आरक्षणानुसार गुणवत्तेच्या आधारे जिल्हानिहाय संवर्गनिहाय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसाठी निवड केली जाते. दिव्यांगांसाठी प्रत्येक संवर्गात राज्याच्या दिव्यांग आरक्षणानुसार आरक्षण असेल. प्रत्येक राज्याचं जेवढं आरक्षण आहे त्यानुसार त्यांना मिळेल. आता बघा, निकाल घोषित करणे.
आता निकाल घोषित कधी करतेत? सदर परीक्षेचा निकाल साधारण फेब्रुवारीमध्ये केला जातो. आता ह्या वर्षीचा निकाल सात फेब्रुवारीला केला होता, ठीक आहे, पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात. म्हणजे तुमचा निकाल आत्ता आपण कोणत्या सालामध्ये आहे, दोन हजार पंचवीस, तुमची एक्झाम होणार डिसेंबरमध्ये आणि तुमचा निकाल लागणार फेब्रुवारीमध्ये, म्हणजे एक वर्ष पण नाही राहिले तुमच्याकडे, एक वर्षाचा पण कालावधी नाही. साठ हजार रुपये मिळवण्याची संधी आहे तुम्हाला आणि त्याच्यासाठी एक वर्षापेक्षा कमी टाईम आहे आणि तुम्हाला कंटिन्यू अभ्यासच करणे आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला हे पुढचे बेनिफिट मिळणार आहेत. आणि जो विद्यार्थी आहे महाराष्ट्रातला, जवळपास प्रत्येक विद्यार्थी हे पेपर देऊ शकतोय जो गव्हर्नमेंट स्कूलमध्ये आहे आणि ज्यांचं घरचं उत्पन्न साडेतीन लाखापेक्षा कमी आहे, तर असा प्रत्येक विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतोय. शिष्यवृत्ती दर, तर बघा, शिष्यवृत्तीस पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास नववी व बारावीपर्यंत दरमहा एक हजार रुपये, वार्षिक बारा हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाईल. शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्यासाठी नववी व अकरावी प्रथम संधीमध्ये उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. पहिल्या अटेम्प्टमध्ये नववी आणि अकरावी पास होणे, तर तुम्ही एन एम एम एसची परीक्षा पास होताय म्हणजे तुम्ही तर पास होणारच आहे. आता दहावीत किती गुण मिळवावे लागतील, तर दहावीत किमान साठ टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. जर साठ टक्के गुण नाही मिळवले तर तुम्हाला पहिले तीन वर्ष स्कॉलरशिप मिळेल, मग अकरावी बारावीची मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला दहावीत साठ टक्के गुण मिळवणे कंपल्सरी आहे. आणि एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना पंचावन्न टक्के. आता सदर शिष्यवृत्ती वितरणाचे काम शाळेचे कोण, मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी व माननीय शिक्षण संचालक यांच्यामार्फत केले जाते. आता अनधिकृत जे आहेत त्यांच्या बाबतीत तर बघा, शिक्षण मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे यांच्याशिवाय अन्य कोणत्याही संस्थेस या प्रकारची परीक्षा किंवा पूर्वपरीक्षा घेणे, प्रमाणपत्र देणे, शिष्यवृत्ती देणे याकरता महाराष्ट्रात प्राधिकृत करण्यात आलेले नाही. अशा संस्थाबाबतची कोणतीही जबाबदारी शिक्षण मंत्रालय, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य परिषद घेत नाही. म्हणजेच काय की अशी परीक्षा फक्त आणि फक्त कोण घेतं, तर ते घेतं हे आपलं एम टी एस सी घेत आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हेच फक्त घेते. ज्या दुसऱ्या एक्झाम आहेत तर त्या दुसऱ्या एक्झामचा आणि यांचा काहीही संबंध नाही, हे असं म्हणणं आहे. तर आपण सध्या काय करणार आहोत, तर बघा, UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या मार्फत आपण जे हे पेपर आहेत, जो दोन पेपर आहेत, एक आहे सॅटचा आणि एक आहे मॅटचा, तर दोन्ही पेपर आपण आपल्या युनिव्हर्सल कोचिंग ॲपमधून किंवा युनिव्हर्सल कोचिंगचं आपलं ॲप बनत आहे त्या ॲपमध्ये, आणि दुसरी गोष्ट की आपला जो यूट्यूब चॅनल आहे तर त्या यूट्यूब चॅनलमध्ये हे संपूर्ण शंभर टक्केच्या शंभर टक्के आपण सिलेबस कव्हर करणार आहोत, शंभर टक्के सिलेबस कव्हर करणार आहोत आणि तो सिलेबस आपण लगेच चालू करणार आहोत. म्हणजे आत्ता महिना चालू आहे फेब्रुवारी, तर मार्चपासून आपली टीचिंग चालू होईल, हे लक्षात घ्या. मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्टपर्यंत आपला सिलेबस संपलेला असेल. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आपण त्या परीक्षेचे रिव्हिजन घेऊया. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आपण त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि जे काही संच बाजारात उपलब्ध आहेत तर ते पेपर सोडून घेऊ आणि तुम्हाला साठ हजार स्कॉलरशिप मिळवण्यासाठी नक्कीच मदत करू. अजून एक गोष्ट की ह्या परीक्षेमध्ये सारथी जे विद्यार्थी मराठा मराठा जातीचे आहेत त्या विद्यार्थ्यांना सारथी नावाची संस्था आहे, सारथी संस्था आहे पुणे येथे, तर ती संस्था पण स्कॉलरशिप जे देते. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला बहात्तर गुण मिळाले एकशे ऐंशीमध्ये बहात्तर कसे नव्वदमध्ये छत्तीस आणि नव्वदमध्ये छत्तीस असे गुण मिळालेले आहेत, तर त्या विद्यार्थ्याला सारथी ही संस्था जी मराठा विद्यार्थ्यांसाठी काम करते, मराठा कुणबी या विद्यार्थ्यांसाठी जी संस्था काम करत आहे, तर ती संस्था दरवर्षी ह्या विद्यार्थ्यांना चार वर्ष स्कॉलरशिप देते. जवळपास ती स्कॉलरशिप पस्तीस हजार ते बहुतेक अडतीस हजार, एक एक्झॅक्ट आकडा सध्या लक्षात नाही आहे, पण तुम्ही दरवर्षी नऊ हजार एवढी स्कॉलरशिप धरून चाला तर सारथीच परीक्षा तुम्हाला नऊ हजार स्कॉलरशिप देते. म्हणजे तुम्हाला डबल बेनिफिट आहे. तो कसा की एखादा विद्यार्थ्याला एन एम एम एस नाही मिळाली पण तो मराठा जातीचा आहे तर त्याला जवळपास छत्तीस हजार रुपये मिळवण्याची संधी आहे. म्हणजे तुम्ही एकतर एन एम एम एस मिळवू शकता किंवा सारथीचे हे छत्तीस हजार मिळवू शकता. तर ही परीक्षेचा अभ्यास करणे अनिवार्यच आहे, हे लक्षात घ्या. ही परीक्षेचा अभ्यास करा, स्वतःसाठी एक संधी आहे तुम्हाला काहीतरी करून दाखवण्याची आणि शंभर टक्के तुम्हाला यश मिळेल. ह्यासाठी आत्तापासूनच तुम्हाला शुभेच्छा. तर UNIVERSAL COACHING INSTITUTE आपल्यासाठी एन एम एम एसचा संपूर्ण सिलेबस कव्हर करणार आहे, जसा आपण स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी केला होता. तर इथून पुढे जे विद्यार्थी एन एम एम एसचा अभ्यास करणार आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करावा, आपल्या मित्रांनाही सजेस्ट करावा आणि आपले व्हिडिओ पाहत राहावे. धन्यवाद.